नाशिक बायपास मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्यावर काल रात्री लेखानगरजवळ बायपास पुलावर अचानक संध्याकाळी 8:30 ते 9च्या दरम्यान ट्रकने पेट घेतला. यामध्ये ट्रक हा अपघातग्रस्त झाला. डिवायडरवर आदळल्याने ट्रकच्या मशीनने पेट घेतला. त्यानंतर एकच घबराट उडाली. दरम्यान रस्त्यावर मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॉफिक जाम झालेली होती. गाड्यांच्या रांगाच्या रांगा लागलेल्या होत्या. घटनास्थळावर काही वेळातच अग्निशामक दलाच्या गाड्या आल्या व त्यांनी आग विझवली. यानंतर बऱ्याच वेळानंतर वाहतूक सुरळीत करण्यात आली. दरम्यान जवळपास 1 ते 1.5 तास या अपघातामुळे रस्त्यावर भयावह अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. दरम्यान नाशिक शहर पोलीस तसेच अग्निशामक दल यांच्यामुळे ही आग लवकरात लवकर विझवण्यात आली. ड्रायव्हर व किन्नर या अपघातामध्ये किरकोळ जखमी झाले असल्याचे सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
आग लागली.
आपण हे सर्व दृश्य नाशिक जनमतवर बघत आहोत. दरम्यान दिवसेंदिवस बायपास हायवे रोडवर अपघाताच्या घटना घडू लागलेल्या आहेत. पुलावर दुचाकी वाहनास परवानगी नसताना देखील मोठ्या प्रमाणात दुचाकी चालक या बायपासवरून प्रवास करत असता गेल्या अनेक दिवसामध्ये किंवा गेल्या काही महिन्यामध्ये या रस्त्यावर दुचाकीचे अनेक अपघात झालेले आहे. दरम्यान याकडे नाशिक शहर पोलीस देखील कानाडोळा करत असल्याचे चित्र आहे. पुलावर मोठ्या प्रमाणामध्ये वाहने देखील चारचाकी चालक व दुचाकी चालक वेगाच्या मर्यादेपेक्षाही जास्त वेगाने चालवत आहे. यामुळे देखील हे अपघात घडत आहे. नाशिक जनमतसाठी चंद्रकांत धात्रक, नाशिक येथून.
জল হতো না।